या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात, तहारी फक्त पन्नास रुपयात, चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त पन्नास रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
आपल्या सोलापूरच्या खासदार माननीय प्रणितीताई शिंदे, ज्यांनी आपले सन्माननीय पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याबद्दल अपशब्द उच्चारलेले आहेत आणि त्यांच्यावरती घाणेरडे आरोप केलेले आहेत, त्या संदर्भामध्ये आज मी हा व्हिडिओ आपल्याला पाठवते. पालकमंत्री माननीय गोरे साहेब झाल्यापासून सोलापूरच्या विकासाची गंगा सोलापूर शहरामधनं वाहतीये हे त्यांना सहन होत नाहीये. गेले तीन टर्म त्या आमदार होत्या, त्यांच्या मतदारसंघामध्ये जेव्हा आपण फिरतो तेव्हा आपल्याला असा संशय येतो की त्यांना गेल्या तीन टर्ममध्ये जो डीपीडीसीचा निधी मिळालेला होता तो निधी टक्केवारीच काय, परंतु सगळाच निधी यांनी स्वतःच्या खिशात आणि घशात घातलाय की काय, अशी शंका मतदानाचं एकंदर स्वरूप बघून मतदारसंघाचं आम्हाला वाटतीये. जेव्हा पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब झाले तेव्हापासून दुहेरी पाण्यासाठी पाईपलाईनसाठी पैसा आणणं असेल, दुहेरी पाण्याच्या पाईपलाईनसाठी पैसा आणणं असेल, ड्रेनेजच्या व्यवस्थेसाठी, रस्त्यासाठी, शहरातला कचरा निर्मूलनासाठी गाड्या उपलब्ध करून देणं असेल, कचऱ्यासाठी व्यवस्था लावणं असेल, स्वच्छ सुंदर सोलापूरचा एकंदर जो आढावा, माननीय आयुक्तांच्या बरोबरच्या बैठका, माननीय कलेक्टर साहेबांना दिलेले आदेश, त्याचबरोबर डीपीडीसीचा जो निधी आहे तो संपूर्ण शहरामध्ये कसा चांगल्या पद्धतीने विकासाचा निधी वापरला येईल असं विजन त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांनी जे मांडलेलं आहे ते सोलापूर शहराचा विकास आता मोठ्या प्रमाणात होतोय असा जो जेव्हा सगळीकडे बोलबाला झालेला आहे तो त्यांना सहन होत नाहीये असं मला वाटतं.